स्पॉट दिसले दिसले नाही.
राजापूर कविशी येथील हर्षद हरेश्वर मांजरेकर यांचे आमरा येथील कंपाऊंड तारेला काळा बिबट अडकला. ब्लॅक पॅन्थर म्हणून ओळख असलेल्या या दुर्मिळ प्राण्याची चिपळूण वनाधिकारी श्रीमती गिरिजा देसाई व सहाय्यक वनरक्षक वैभव बोराटे, वनक्षेत्रपाल प्रकाश सुतार, रेस्क्यू टीमचे प्रदीप दीपक चव्हाण, अनिकेत मोरे आणि सहकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन रेस्क्यू केले. तार कंपाऊंड फासेत अडकलेल्या बिबट्याची सुखरूप सुटका करून त्यास पिंजऱ्यात जेरबंद करण्यास रेस्क्यू टीमला यश आले. त्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्राजक्ता बर्गे, प्रभाकर किनरे यांच्याकडून तपासणी करून प्राथमिक उपचार करून बिबट सुस्थितीत असल्याची खात्री करून घेतली. सदर बिबट नर जातीचा असून साधारण पाच ते सहा वर्ष वयाचा पूर्ण वाढ झालेला असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. या दुर्मिळ काळ्या बिबटचा पिंजऱ्यात जेरबंद केलेला क्षण पाहूया झंझावात न्यूजवर. Bureau report, Zanzavat news.
त्याच्यावर त्याला ते स्पॉट दिसले दिसले नाही. त्याच्यावर त्याला ते स्पॉट दिसले दिसले नाही.